आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना कोविडची लाट आली होती. आली होती की नाही? अहो, आपण घराघरामध्ये एकमेकांना बोलत नव्हतो, भेटत नव्हतो, कारण आपला जीव आज राहील की उद्या जाईल अशी अवस्था निर्माण झाली होती. अशा या परिस्थितीला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी समर्थपणे तोंड दिलं आणि आपल्या सगळ्यांचे प्राण वाचवले. बरोबर आहे की नाही? सगळ्या देशामध्येच नाही तर जगामध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नाव झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राला क्रमांक एकच ठेवलेला आहे. किती? दोन नाही, तीन नाही, क्रमांक एक वर ठेवलेला आहे. त्यावेळी माननीय उद्धव साहेबांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी दोन लाखाची कर्जमाफी दिली होती. आठवत आहे? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती. आणि एवढं सगळं करत असताना, इतकं चांगलं शासन चालू असताना काही सत्ता पिपासू लोकांनी, काही लबाड लांडग्या.